नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो आजचा व्हिडिओ हा खास आपण तुमच्यासाठी बनवलेला आहे. मित्रांनो, आपण तुमच्यासाठी तीन शेती संबंधितील नवीन बातम्या आणलेल्या आहेत. यामध्ये एक कर्जमाफी संबंधित आहे, नमो शेतकरी महासन्मान निधी योजने सं संदर्भात आहे व सरकारी कृषी सौर पंपावर मिळणार नव्वद टक्के अनुदान या संदर्भात आहे. तर यामधल्या तिन्ही बातमी तुम्हाला आम्ही नीट सांगणार आहोत, त्यामुळे तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघावा व मधातूनच व्हिडिओ सोडल्यास तुम्हाला या योजनेअंतर्गत काही कळणार नाही, कारण की आपण या तिन्ही बातम्या तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार देणार आहोत. चला तर मित्रांनो, सर्वप्रथम आपण कर्जमाफी यादी जाहीर झाली ही जी बातमी सोशल मीडियावर आलेली आहे, या बातमी संदर्भात आपण माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. राज्यातील शेतकऱ्यांची कर्जमाफी होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. ही कर्जमाफी योजना नैसर्गिक आपत्तीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा देणारे ठरणार आहे. यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक स्थैर्य मिळेल आणि त्यांना पुन्हा उभे राहण्यास मदत होईल. याशिवाय या निर्णयामुळे ग्रामीण अर्थव्यवस्था अव अर्थव्यवस्थेलाही चालना मिळण्याची शक्यता आहे. शासनाच्या या निर्णयामुळे राज्यातील हजारो शेतकरी कुटुंबांना दिलासा मिळणार असला तरी या योजनेची योग्य अंमलबजावणी होणे गरजेचे आहे. शेतकऱ्यांची या संधीचा फायदा घेऊन आर्थिक व्यवस्थापन सुधारण्यासाठी प्रत्येक प्रयत्न प्रयत्न करावे. विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत. अशा परिस्थितीत शेतकऱ्यांची मते घेण्यासाठी राज्य सरकार शेतकऱ्यांसाठी हा निर्णय घेऊ शकते. कर्जमाफी दोन हजार चोवीस यादी. याशिवाय भविष्यात अशा नैसर्गिक आपत्तींना तोंड देण्यासाठी दीर्घकालीन उपाययोजना करणेही गरजेचे आहे. जर सरकार आणि शेतकरी यांच्या सहकार्य वाढले तर अशा योजना अधिक प्रभावी राबवता येईल आणि शेतकऱ्यांना कल्याणकारी त्या फायदेशीर ठरवतील. राष्ट्र महाराष्ट्र सरकारने नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी जाहीर केली आहे. जुलै दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या शासन निर्णयानुसार त्यानुसार या योजनेचा निधी वितरित केला जाईल. हा निर्णय राज्यातील शेतकऱ्यांना दिलासा देणारा ठरणार असून आर्थिक संकटातून बाहेर पडण्यास मदत होणार आहे. कर्जमाफी बातम्या. या कर्जमाफी योजनेअंतर्गत जुलै दोन हजार तेरा ते ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीतील अधिकृत व पूर पुक पूर परिस्थितीमुळे बाधित जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पिके कर्ज माफ करण्यात येणार आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत बावन्न हजार सा पाचशे बासष्ट लाख रुपयांची रक्कम वितरित करण्यात आली आहे.
नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी ही रक्कम महत्त्वपूर्ण ठरली आहे. किसान कर्जमाफी योजनेची नवीन यादी कशी पाहावी? शेतकरी कर्जमाफी यादी दोन हजार चोवीसमधील नावे तपासण्यासाठी तुमच्या राज्याच्या कृषी विभागाच्या अधिकृत वेबसाईटवर भेट द्या. आता होम पेजवर कर्ज विमोचन स्थितीचा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. आता तुमच्या बॅ समोर बँक लोन लिस्ट दोन हजार चोवीस एक नवीन पेज उघडेल, जिथे तुम्हा तुम्हाला तुमचा जिल्हा, बँक शाखा, खाते क्रमांक, किसान क्रेडिट कार्ड क्रमांक मिळेल. कर्जाशी संबंधित माहिती प्रविष्ट केल्यानंतर तुम्हाला सबमिट बटनावर क्लिक करावे लागेल. आता तुम्ही शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र आहात की नाही तुम्हाला कर्जमाफीची पात्रता दिसेल. तुमचे नाव तुमचे नाव नावे नव्याने प्रसिद्ध झालेल्या यादीत आढळल्यास तुम्ही तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र आहात. अशा प्रकारे तुम्ही कर्जमाफी यादी दोन हजार चोवीसमध्ये तुमचे नाव ऑनलाईन तपासू शकतात. तर मित्रांनो, आता ही कर्जमाफी संदर्भाची बातमी झालेली आहे. त्यानंतर आता आम्ही तुम्हाला नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गतची बातमी देणार आहोत. तर मित्रांनो, कर्जमाफी संबंधीची बातमी तुम्हाला कळली नसेल तर आपण स्क्रीनवर तो पेज पेजनुसार दाखवलेलाच आहे, तर तुम्ही तिथं वाचू देखील शकता. चला तर आपण बातमी नंबर दोन बघूयात. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना. आता या योजनेअंतर्गत तर मी खूप व्हिडिओ बनवलेले आहेत, तर पण तरी देखील तुम्हाला या संदर्भात अजून एक नवीन माहिती सांगू इच्छितो. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेला अखेर त्याचे गत व्यवस्थापन सापडले आहे. या योजनेला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आजपासून शिर्डीत सुरुवात केली आहे. राष्ट् महाराष्ट्रातील शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना फायदे होणार आहेत. महाराष्ट्रातील शेतक शहाऐंशी लाख शेतकऱ्यांना फायदे होणार आहेत. पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर दरवर्षी सहा हजार रुपये जमा केले जातील. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी आली आहे. राज्य सरकारने नमी नवी शेतकरी महासन्मान निधी योजनेचा नमो किसान योजना चौथा हप्ता मंजूर केला असून दोन हजारांचा चौथा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. या योजनेसाठी सरकारने एक हजार सातशे वीस कोटी रुपयांचे निधी मंजूर केली आहे. राज्य सरकारच्या या निर्णयामुळे प्रत्येक पात्र शेतकऱ्याला राज्य सरकारकडून वर्षाला सहा हजार रुपये मिळणार आहेत. जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी पहिल्या आठवड्यातील ही रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केली जाईल. केंद्र आणि राज्य सरकारना मिळून एकूण बारा हजार रुपये प्रविष्ट मिळणार आहेत. नमो शेतकरी योजना चौथा हप्ता तारीख. नमो शेतकरी योजना दरम्यान राज्य सरकारने जाहीर केलेल्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या पहिल्या टप्प्यासाठी एक हजार सातशे वीस कोटी रुपयांच्या वितरणास सरकारने मान्यता दिली आहे. याबाबत शासन निर्णय प्रसिद्ध करण्यात आला आहे, असे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. P M F M M S प्रणालीद्वारे हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित केला जाईल. पी एम किसान योजनेप्रमाणे महाडीबीटी पोर्टलवर नमो शेतकरी महा स महासंगन निधी योजनेचे मॉडेल विकसित केले गेले आहे. दोन्ही योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना वर्षाला बारा हजार रुपये मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या प्रधानमंत्री किसान महासन्मान निधी योजनेत प्रति शेतकरी सहा हजार रुपये जोडवणार. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जून दोन हजार चोवीसमध्ये लागू करण्यात मान्यता देण्यात आली आली. त्यानुसार या योजनेअंतर्गत एप्रिल ते जुलै दोन हजार चोवीस या कालावधीसाठी पहिल्या हप्त्यासाठी एक हजार सातशे वीस कोटी रुपयांची रक्कम मंजूर करण्यात आली आहे. P M F M S प्रणालीद्वारे हा निधी थेट शेतकऱ्यांच्या खात्यात वितरित वितरित केला जाईल. पी एम किसान योजनेप्रमाणे महाभवतीद्वारे महाडीबीटी पोर्टलवर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे मॉडेल विकसित करण्याचे काम जोरात सुरू आहे. लवकरात लवकर तांत्रिक प्रक्रिया पूर्ण करून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे वर्ग केले जातील, असे कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितले. नमो शेतकरी महासन्मान निधी निधी ही केंद्राची प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेसारखीच योजना आहे. या योजनेनुसार शे महाराष्ट्र सरकार पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात दरवर्षी आठ हजार रुपये जमा करेल. तीन महिन्यांनी केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांच्या खात्यात दोन हजार रुपये जमा केले जातात. तसेच आता राज्य सरकार दर तीन महिन्यांनी शेतकऱ्यांच्या खात्यावर दोन हजार रुपये जमा करणार आहे. यानुसार केंद्राकडून सहा हजार रुपये आणि महाराष्ट्र सरकारकडून सहा हजार रुपये असे एकूण बारा हजार रुपये शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले जातील. चला तर मित्रांनो, आता आपली बातमी नंबर तीन बघूयात. ही बातमी नंबर तीन आता तुमच्यासाठी खूप उपयुक्त ठरणार आहे. ही अनुदान संदर्भातची बातमी आहे. चला तर आपण बातमी नंबर तीन बघूयात. ती बातमी म्हणजेच आपली कृषी सौर पंपावर मिळणार नव्वद टक्के अनुदान. चला तर बातमीला सुरुवात करूयात. आजच्या बातमीत आम्ही शेतकरी बांधवांच्या हिताच्या योजनेची माहिती घेऊन आलो आहे, जी भारत सरकार आणि राज्य सरकारद्वारे चालवली जात आहे. जात तुम्ही तुम्हाला सांगू या की या योजनेअंतर्गत पंतप्रधानांनी सौर ऊर्जा उपलब्ध करून दिली आहे. शेतकऱ्यांसाठी सौर ऊर्जेला चालना देण्यासाठी कोणाच्या जमिनीवर सौर ऊर्जेची प्रकल्प बसवले जातात, जेणेकरून ते त्यांच्या सौर ऊर्जेला चालना देऊ शकतील आणि शेतकऱ्यांनाही त्यांचा पुरेपूर लाभ मिळू शकेल. शेतकऱ्यांना सौर पंपावर पूर्ण अनुदान मिळेल. अर्ज कसा करावा जाणून घ्या. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की विद्युत कंपनीचे कमांडर संजीव हंस यांच्या पुढाकाराने विविध बँकेच्या प्रतिनिधींसोबत एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. त्या अंतर्गत Bank of India, Punjab National Bank, Canara Bank आणि बँक बँक यासारख्या अनेक प्रमुख बँक बडोदाचा समावेश करण्यात आला आणि या बँक शेतकऱ्यांना सौर ऊर्जा उभारण्यासाठी पैसे देतात. मित्रांनो, इथल्या बँकेचे सहकार्य आर्थिक मदत देण्यासाठी खूप उपयुक्त आहे. योजनेचे महत्त्व आणि फायदे. मित्रांनो, आम्ही तुम्हाला सांगतो की संजीव यांनी हसत हसत या योजनेच्या महत्त्वावर प्रकाशन टाकत टाकला आणि प्रकाश टाकला आणि सांगितले की हा क्षण केवळ शेतकऱ्यांसाठी नाही तर आपल्या सर्व संपूर्ण राज्याच्या ऊर्जा क्षेत्रासाठी फायदेशीर ठरेल. कारण शेतकरी केवळ त्यांचे उत्पन्न वाढवणार नाही, त्यांच्या जमिनीवर सौर ऊर्जा बसव बसवल्यास आपण संपूर्ण देशात ऊर्जा प्र प्रसारित करू शकतो आणि सौर ऊर्जेचा वापर केल्यास आपला स्वभाव खूप सुधारेल आणि पर्यावरण प्रदूषण कमी होईल. शेतकऱ्यांना सौर पंपावर पूर्ण अनुदान मिळेल. अर्ज कसा करावा हे जाणून घ्या. मित्रांनो, यामध्ये शासनाची मदत दिसेल दिसली तर या योजनेअंतर्गत शेतकरी बांधवांनी शासकीय कृषी योजनेसाठी घर तयार करावे, ज्यामध्ये केंद्र सरकार एक पॉईंट झिरो पॉईंट पाच कोटी रुपये प्रति मेगावॅट अनुदान देणार आहे आणि त्यासोबतच राज्य सरकार पंचेचाळीस लाख रुपये प्रति मेगावॅट अनुदान देणार आहे. यामुळे सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्या शेतात सौर ऊर्जा संयंत्रे बसवण्यात प्रोत्साहन मिळेल आणि त्यांच्या मदतीने संपूर्ण देशाची आर्थिक व्यवस्था विकसित होईल. तर मित्रांनो, आता ही सौर ऊर्जा संबंधीची आपली बातमी पूर्ण झालेली आहे. अशाच नवनवीन व अशाच शेती संबंधितील बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. तर पुढच्या व्हिडिओसाठी नक्कीच आपल्या चॅनलवर तयार राहा. त्यामुळे धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.